कोठ जायला होती हो माय? हा व सुमन माय, यसनी आत्या होती, आत्या मरी गई. ती आत्याना असा हाल तर बस कधी. शंभर बिघा जमीन होती आणि बाईना असा हाल तर तुमले काय सांगू. ठेवायला जायला तू माय. काल दिसनी मरेल, म्हणजे ती बाई रातनी मरेल, रातभर तिले कोणी देखनी.
माय हो.
शंभर बिघा जमीन होती, असा ठटरा राय ती म्हातारी ना, तुमले काय सांगू. तो म्हातारा होता तोपर्यंत शंभर बिघा जमीन होती. मोठा आंडोरना लगन कर तर ती लगेच दोन तीन महिनाच वागणी हो माहिती. तिले ती जमीन जायदाद दिशे ना, तिने महिना मग वाली निघली. ती भांडण करे आई म्हातारीने बी. तो म्हातारा एक मोडी स्वभावना होता, त्या म्हातारानी वाली काढ दिनी तिले. पन्नास बिघा तिना नाववर कर दिनी. परत मग तिने भाऊनी पोर कर लाईनी. ती भाऊनी पोर ती भाऊनी पोरले ती जेठानी न दिशे.
हा.
आई मजानी रास बा आपला मा सासू सासरा, ती मजानी फिरे गली आली मा. तिले बी आई वाटे आई म्हणे माले बी वाला निघ नाही. सगळी आत्याले सुद्धा भाकरी खावाड्यानीत म्हणतं तिने. काय सांगू तुमले, इथलं कमाई ठेवलं होतं आणि असा हाल तेच ना नवरा बायकोस ना, तुमले काय सांगू ताई, खरं नाही राहिले दुनिया. वाली निघी. मग यसनी दहा बिघा जमीन खावाला देल होती. ती म्हातारी कोठे करी निमबटाईनी दी देल होती मायने एवशी खोली. त्या म्हाताराना चांगला संसात घरे बांधेल होतात. कोठे लेल होता तो माय, आंबणनेरले दोन घरे लेल होतात. परत त्यांनी गावमा दोन तीन घरे बांधेल होतात. आंड्रोसनी अशी भारी सोय करेल होती, कोणा गावमा घरे नाही होणार असा घरे बांधेल होतात. अशी हाऊस मूस उवासनी सुद्धा करी, पण उवासनी काही त्याला आई कर हो बिन. तो मरी ग्या दल्ला असाच कुडापा करी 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 मरी ग्या. तर आई दल्लीच होती. आई दल्लील बी एक खोली मा दोन्ही उवा खावाडीनीच भाकरी. आई म्हातारी एकटी करे खाये. तुमला काय सांगू, अशी वातडी हुई जायला होती ती म्हातारी. तिना पाय सुद्धा वाके नती. रातनी मरेल होती, कवई मरेल होती. तिना थारा वारा लेवाले ती दरवाजा लाईसन घर माराय. तोय ती मग शेजारनी बाई गई, माय म्हणे आज म्हातारी ना आवाजच नाही म्हणे. म्हातारी ये म्हणे थोडीफार असा दरवाजा उघडायसन, आज आवाजच नाही म्हणे. तीन नवराल म्हणे देखावा माय म्हणे म्हातारी काय मरी का काय बुवा असं. दखाल घ्या ती म्हातारी रातनी अशी वातडी हुई जायला होती. तिना हातपाय बी वाके नाही. तसा त्या आंड्रोसले फोन करा माय माय त्या आंड्रो ती म्हातारीला देखे नी. ती दहा बिघा जमीन ती म्हातारी नाव नी ठेल होती ना, ते नावरून वाल ते नावरून हाई मस्त्यान हाई कुस्त्यान हाई करलो माय तटे. ती म्हातारीला देख बी नाही व माय. ती मग आंड्री रा आंड्री पाहिजे. ती म्हातारीला आंड्री होत्या नी. त्यासन्याच भाऊ भाऊसन्या लढाया, भाऊ भाऊसन्या तर वय तर वय. मग या उवासने लाज वाटान पाहिजे ना, या उवा सुद्धा लढाया करले.
हाई दोघीसने हाई लढाया माय तटे. आखी तीसना माय बाप. माय, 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 माय. ती म्हातारीनं बिचारीनं इतली इस्टेट कमायल होती, असं गावमा नाव होतं ताई, तुमले काय सांगू. आम्ही घरनासले इतला घाबरू नाही, तितला बाहेरनासले घाबरू. ते देखीसन आपला सारखाले अंगले काटा येत म्हणतं बहीण, असं म्हणतं माय, आई म्हातारीने इतलं सर्व दुनिया रडे आणि त्या उवा भांडण करेत. हाई लढाया तिसन्या. तिसले म्हणतं बहीण, एवढं वाटेलाई द्या, गलीमा गावमा बट थुतू गे म्हणतं तुमनं वालं, ती म्हातारी तर मरी गई, हाई म्हातारीले वाट लावा आणि तुमले काय करणं शे ते करा, दहा दिन पुरं पाडा म्हणतं. ते भाऊबंदना लोके बरा म्हणे न तीन, एकनी सुद्धा ती उष्टी भाकर करी नी हो माई, एक सुद्धा उन नी. बिचारील ठिली दन बाहेर ना बाहेर ग्यात त्या भाऊबंदना लोके सुद्धा. तिसनाकडे देखीसन कोणीच उन नी, पण तिसनं ते दल्ला दल्लीसनी असं पैरेल होतं, दुनिया रडे आणि या भांडण करेत. खरं नी राहिले. तशीच माय वाटलंय ती म्हातारीले. आते म्हणतं माई, मी बी निंगी उनु माय. तिसने अशा कल्लो चालेत, आपलं म्हातारं माणूस तटे ना संडासनी सोय. तिले युसा रूम कर देले आणि तिसना मोठा मोठा बंगलास मा, माय तिसना निसा यू बी दे ना तीन त्या. ती म्हातारीनाच घर मा खावाडी पेवाडी राहण्यात त्या. तर तिंगला येऊन यात नाही. तर ताना घरेला येऊन यात त्या. खराब होतीन म्हणे. आताच त्या दोन रूम मा ते म्हातारीला देल होता, त्या रूम मा तिसनी दाव पाणी बटा आताच करणार आहेत त्या. म्हटलं जाऊ दे माय, आठे कसानी सोय नी, आपण पडणं झंडत म्हणतं, म्हणा एकटा आंडोर कथा देखी. म्हणा आंडोर सारखा कोणाच आंडोर नाही बाई. आणि म्हणे उभी चांगली शे. काय खुदी खुवार उवा शे तीस त्या. तिसनी ना सासराले भाकरी खावाड्यात, ना सासूले भाकरी खावाड्यात. तशा चांगल्या म्हणाय जातीस हो माय. काय चावयतीस तुम्ही, तशा चांगल्या म्हणाय जातीस. जाऊ द्या तिकडे.